हाय हॅलो मित्रांनो, तर आज मस्त चंपाषष्ठी, तर चंपाषष्ठीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर चला आता मस्तपैकी आज वांग्याचं भरीत आणि मस्तपैकी लाल कांदे घालून भरीत बनवायचं आहे मला. लाल कांदे म्हणजे नवा कांदा. तर चला आता मस्तपैकी मी भरीत वे <coughs> भरीत वगैरे बनवून घेते. तर चला चला मस्त लाल कांदे घालून मी भरीत वगैरे बनवून घेतलंय. आणि आता बनवायचंय मला बाजरीचे छोटे छोटे <coughs> नैवेद्य बनवायचे, म्हणजे ते आपण रोट बोलतो. तर चला आता मस्तपैकी देवांसाठी पाच रोट बनवून घेते. बाकी पोळ्या करायच्या आहे मला, पण मग देवापुरते रोट करायचे. तर चला आता मस्तपैकी भरीत तर झालंय, रोट बनवून घेते. तर चला चला मित्रांनो, रोट वगैरे तर बनवून झाले. त्यांनी इथं मस्तपैकी देवपूजा पण करून घेतली आहे. तर चला आता मस्त <coughs> आम्हाला तळी भरायची आहे. तर चला आता मस्त खंडोबा महाराजांची मस्तपैकी तळी भरून घेते. तळी वगैरे तर भरून झाली आमची मस्तपैकी, तळी पण भरून झाली. तर आता मस्तपैकी आम्हाला जेवण करायचं आहे. तर मस्तपैकी आता भरीत आणि पोळ्या खायच्या आहे. तर पण काही म्हणा, या आज भरीत खायचं म्हटलं त्याची चवच वेगळी लागती. <coughs> तुम्ही आधी किती पण मसाले किती पण हे टाकून करा, पण तशी चव लागणारच नाही. तुम्हाला आजच्या दिवसाचं भरीत खूप म्हणजे खूप आवडतं मित्रांनो. भरीत तर खूप मस्त झालं होतं. तुम्हाला मी आधीच बोलली होती खाण्याआधी का मला म्हणजे भरीत आवडतं पण, आणि या दिवस भरीताची चवच वेगळी असते. तर चला मस्त जेवण पण झालं, भांडे वगैरे पण घासून झाले, सगळं कामच आवरलं आहे. पण आता आहे ना आम्हाला थोडंसं बाहेर जायचं आहे दोघांना.
बाहेर म्हणजे आमच्याच तिकडल्या मळ्यात जायचं आहे. आम्ही काल बड्डेला गेलो नव्हतो, तर तिथं त्या दीदीन ते आल्या, त्यांनी आम्हाला बोलवलं आहे. तर ये पप्पा आहे ना माझ्या जास्त शोटर रोज आहे त्या का बरं काय माहिती, <laughs> तेव्हा हसत्या पण. या पप्पांना मी शोटर घातलं का पप्पांना काय होतं काय माहिती.
पाचशे रुपयाला चुना लावला मला.
पप्पा म्हणते मला पाचशे रुपयाला चुना लावलाय म्हणून शोटर घातलं का पप्पा मला म्हणते हसत राहते, कारण की त्यांना वाटलं मला पाचशे रुपयाला चुना लावला. काय खरंय पप्पा, तू किती लावला? ओ चला ना. बघा इथं आधी आवरत नव्हते तेव्हा गागत होते, आता मोबाईल पाहत बसले.
चालू दे ना तो अजून टाइमपास चालू दे.
चला ना जायचे ना.
दोन तास चालू दे अजून.
मित्रांनो रात्री मी काही ब्लॉग नाही घेतला तिथनं आल्यावर, कारण की भरपूर वेळ होऊन गेला होता आणि गेलो भरपूर लवकर होतो, आम्ही सहा साडेसहाला गेलो होतो. पण तिथनं तिकडं गेलं का म्हणजे लवकर निघणंच होत नाही, कारण की चा दोन तीन घरी जावं लागतं. कारण की मी जास्त दिवसातून जाते, मी लवकर लवकर काही जात नाही, कारण की मला घेऊन जायला पण कोणी नसतं. जायचं म्हटलं का मग संध्याकाळचा टाईम राहतो, हे येतात चारला, चार नंतर आपला कामाचा टाईम राहतो, स्वयंपाक वगैरे, मग जेवणं खावणं भांडे, त्यामुळं काही जायलाच भेटत नाही. पण काल परवा दिवशी सगळेच रुसले होते, म्हटलं मग चला येऊ जाऊन, त्यासाठी मी पटकन आवरलं काल. मग गेलो दोघंजणं मस्तपैकी बसलो वगैरे. तरी आम्हाला घरी यायला साडेनऊ वाजले होते. तिथून आल्यावरती परत मी फुलवर निसली, मग झोपले, कारण की म्हटलं सकाळचं मला तुम्हाला तर माहिती आहे मला सकाळ लवकर उठावं लागतं, त्यामुळं आधीच तयारी करावं लागते. त्यासाठी मग मी लगेच तयारी वगैरे करून घेतली, मग झोपले. तर असा गेला माझा कालचा दिवस. तर चला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.